महाराष्ट्रात मंत्रिमंडळात कोण येणार कोण जाणार याची चर्चा नेहमी होत असते. काही दोन चार चेहरे बदलले सुद्धा जातात, पण मोठी उलथापालथ कधी महाराष्ट्रात झाली नाही. दुसरीकडे शेजारी मात्र गुजरातमध्ये मंत्रिमंडळावर नेहमीच प्रयोग होताना दिसतात. आता गुजरातमध्ये पुन्हा मंत्रिमंडळात प्रयोग करताना मुख्यमंत्री वगळता संपूर्ण मंत्रिमंडळाचाच राजीनामा घेतला गेला आणि नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यात आधीच्या मंत्रिमंडळातील काही चेहरे घेतले, पण गुजरातमध्ये केलेल्या या बदलावरून देशभरात चर्चा रंगली आहे. गुजरातमध्ये सत्ताधारी भाजपने 2014 पासून 3 मुख्यमंत्री बनवले आणि 6 वेळा मंत्रिमंडळात बदल केले. 2021मध्ये निवडणुकांच्या तोंडावरच मुख्यमंत्री विजय रुपाणींसह संपूर्ण मंत्रिमंडळच बदलून टाकण्यात आलं. त्यानंतर भूपेंद्र पटेल मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याही मंत्रिमंडळात आतापर्यंत 3 वेळा बदल करण्यात आले. आता 2027मध्ये गुजरातमध्ये निवडणुका होणार आहेत, त्याआधी मंत्रिमंडळ बदल केला गेलाय. आता मंत्रिमंडळातून बाहेर काढलेले मंत्री धोक्यात का आले आणि Modi शहांना गृहराज्यात नवे चेहरे का आणावे लागलेत, यामागे एक पोटनिवडणूक असल्याचं बोललं जात आहे. गुजरातमधील विसावदार या विधानसभा मतदारसंघात 4 महिन्यांपूर्वी पोटनिवडणूक झाली. तिथे आम आदमी पार्टीचा आमदार होता आणि पोटनिवडणुकीत सुद्धा आपच्याच उमेदवाराने तिथे विजय मिळवला. सत्ताधारी भाजपचा मोठी ताकद लावूनही तिथे पराभव झाला. याच निवडणुकीनंतर राज्यात गेम पालटल्याचं बोललं जात आहे. गुजरातमध्ये 1998 पासून गेली 27 वर्ष भाजपची सत्ता आहे. त्यामुळे सत्तेविरोधी लाट निर्माण होण्यासाठी राज्यात फार वेळ लागणार नाही हे भाजपला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे चेहऱ्यांमध्ये बदल करण्याचा भाजपचा गेम प्लॅन गुजरातमध्ये याआधीही पाहायला मिळालेला आहे. शिवाय काँग्रेस आणि आम आदमी पक्षाने गुजरातकडे विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली. या सर्व गोष्टी पाहता भाजपने मंत्रिमंडळात बदल करून नवीन चेहऱ्यांना संधी दिल्याचं बोललं जात आहे. हा भाजपचा 2027च्या निवडणुकीचा प्लॅन आपण म्हणू शकतो. 2029मध्ये देशात लोकसभा निवडणुका होण्याआधी गुजरातमध्ये जर काही फटका बसला तर भाजपला मोठं नुकसानदायक चित्र लोकसभा निवडणूक देखील ठरू शकतं. त्याआधीच हे बदल झालेले आहेत म्हणता येईल. गुजरातमध्ये बदल का झाला? गेल्या 3 वर्षात गुजरातच्या मंत्रिमंडळात कोणतेही बदल नाही. अनेक मंत्र्यांचं काम समाधानकारक नाही. विसावदार विधानसभा पोटनिवडणुकीत आपचा विजय आणि पराभवानंतर भाजपची सावध भूमिका आणि त्यामुळेच ही रणनीती बदलली आहे असं म्हणता येईल. प्रभावशाली नेते बाजूला पडल्यानं नाराजी वाढली होती. त्यातूनच नाराज नेत्यांना पुन्हा सक्रिय करण्याचे प्रयत्न यातून केले गेलेत. सत्ताविरोधी लाट टाळण्यासाठी मंत्रिमंडळ फेरबदल झाल्याचंही दिसून येत आहे. गुजरातमध्ये 16 मंत्र्यांनी राजीनामे दिले होते. त्यानंतर आता 26 नव्या मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यापैकी 6 जणांना पुन्हा संधी मिळाली तर 19 नवे चेहरे मंत्रिमंडळात घेतले गेले. आधीच्या मंत्रिमंडळातील राज्यमंत्री हर्ष संघवी यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आले, तर क्रिकेटर रवींद्र जडेजाची पत्नी Rivaba Jadeja यांना महिला चेहरा म्हणून मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली. हे सर्व बदल आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि 2027ची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केले गेले.
आता या बदलांचा भाजपला गुजरातमध्ये कसा फायदा होतो, फायदा होतो की तोटा होतो आणि याचे राज्यात कसे परिणाम उमटतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गुजरातमध्ये जे प्रयोग केले जात आहेत तसेच प्रयोग भविष्यात महाराष्ट्रात होतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात सुद्धा काही चेहरे बदलले जातील अशी चर्चा आहे. आता ते बदलाचे वारे गुजरातकडून महाराष्ट्राकडे येतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हे झालेले बदल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.